दरवर्षीप्रमाणे वाशिम जिल्ह्याचा महागणपती विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळातर्फे विविध 10 दिवस कार्यक्रमाचं आयोजन असते. त्यात दरवर्षी जो मेगा रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर विघ्नहर्ता गणेश मंडळामार्फत ठेवण्यात येते, त्या शिबिर आज इथे सुरू आहे. आतापर्यंत 150 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि दरवर्षी 300 325 लोक रक्तदान करतात. आपण व्हिडिओत बघू शकतो की खूप मोठी रांग रक्तदात्यांची इथे लागलेली आहे. त्या सोबतच वेगवेगळे महारोग निदान शिबिरमध्ये मेंदूचे तज्ज्ञ असतील, वेगवेगळ्या आजाराचे तज्ज्ञ असतील, त्यांचे 10 दिवस कॅम्प आहेत. आणि त्यानंतर समाज प्रबोधनपर कार्यक्रम 10 दिवस संध्याकाळी इथे विघ्नहर्ता फाउंडेशन आणि विघ्नहर्ता गणेश मंडळाच्या मार्फत सुरू असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष याच्या मार्फत जो रुग्णांना मदत केल्या जाते, जे कोणत्या योजनेत बसत नाही, त्याचा जिल्ह्यातला एकमेव कॅम्प पण विघ्नहर्ता गणेश मंडळात इथे होणार आहे. त्या कार्यक्रमाची डिटेल्स आम्ही सगळ्यांना देऊ. सगळं रुग्णांना आव्हान आहे की या सगळ्या कार्यक्रमाचं सगळ्या गरजू रुग्णांनी आणि गरजवंत लोकांनी लाभ घ्यावा, एवढं विघ्नहर्ता गणेश मंडळातर्फे विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.